नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, डी एड बी एड विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, एक आनंदाची जाहिरात आलेली आहे. कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळाली नाशिक. तर पहा, या ठिकाणी शिक्षकांच्या बऱ्याच जागा या रिक्त आहेत आणि त्यासंबंधी ही जाहिरात आलेली आहे. आणि यासाठी पहा, टेट किंवा टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणं या ठिकाणी पहा गरजेचं नाही. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, ज्या पोस्ट आहेत त्या ठिकाणी फक्त अकरा महिन्यांसाठी असणार आहेत, टेम्पररी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहेत आणि फिक्स पगार असणार आहे. या ठिकाणी पहा, शिक्षण सेवक हे पद या ठिकाणी पहा लागू नाही, फुल पेमेंट या ठिकाणी मिळणार आहे. तर पहा, या ठिकाणी पाहूया की कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत. तर पहा, या ठिकाणी पहिली पोस्ट आहे पहा assistant teacher H S C D Ed Marathi माध्यमामधून पहिली ते चौथीसाठी असणार आहे. आणि या ठिकाणी पहा एज लिमिट दिलेलं आहे पहा एक एप्रिल दोन हजार एकोणीसचं चाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी पहा एज लिमिट चालणार आहे. नंबर ऑफ पोस्ट आहेत पहा सहा पोस्ट आहेत पहा डी एड उमेदवारांसाठी आणि एकूण पगार आहे पहा एकोणीस हजार तीनशे साठ रुपये पगार असणार आहे, फुल पेमेंट असणार आहे. त्याच्यानंतर पहा असिस्टंट टीचर या ठिकाणी पाचवी ते दहावीसाठी B S C B Ed math आणि सायन्स हा विषय असणार आहे. गणित विज्ञानासाठी दोन जागा आहेत, पगार आहे पहा बत्तीस हजार नऊशे बारा. त्याच्यानंतर पहा असिस्टंट टीचर इंग्लिश मीडियमसाठी पहा पाचवी ते दहावीसाठी बी एस सी किंवा M S C B Ed physics chemistry मॅथसाठी प्रत्येकी एक जागा असणार आहे. त्याच्यानंतर पहा तीन पोस्ट आहेत, पगार असणार आहे बत्तीस हजार नऊशे बारा रुपये. त्याच्यानंतर B A M A B Ed इंग्लिशसाठी एक पोस्ट आहे, सोशल सायन्ससाठी दोन पोस्ट आहेत, अशा प्रकारे तीन पोस्ट आहेत पहा बत्तीस हजार नऊशे बारा रुपये पगार असणार आहे. एम ए बी पी एडसाठी मराठी किंवा हिंदी माध्यमासाठी एक जागा आहे, बत्तीस हजार नऊशे बारा रुपये पगार असणार आहे. त्याच्यानंतर पहा ड्रॉइंग टीचरसाठी या ठिकाणी एक जागा आहे, ए टी डी किंवा ए एम ज्यांचं उत्तीर्ण असतील तर ते या ठिकाणी पहा ॲप्लिकेशन करू शकतात. पगार आहे पहा एकोणीस हजार तीनशे साठ रुपये. कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर तर यांच्यासाठी पहा चार जागा आहेत, ज्या विद्यार्थ्यांचा ग्रॅज्युएट आणि M S C I T complete असेल तर ते या ठिकाणी पहा कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर म्हणून ॲप्लिकेशन करू शकतात. पगार आहे पहा सतरा हजार एकशे ब्याऐंशी रुपये. त्याच्यानंतर पहा बालवाडी टीचर, बालवाडी शिक्षकांसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. त्यांचं एस एस सी दहावी आणि मॉन्टेसरी कोर्स हा सहा महिन्यांचा पूर्ण असायला हवा. तर यांच्यासाठी आठ पोस्ट आहेत आणि पगार आहेत पहा तेरा हजार आठशे नव्वद रुपये. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी जे ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्या ठिकाणी पहा ऑनलाईन करायचं आहे. canttboard देवळाली यांची जी वेबसाईट आहे तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. त्याच्यासाठी पहा लास्ट तारीख आहे चोवीस पाच दोन हजार एकोणीस, एकतीस पाच दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्ही प्रिंट आउट काढू शकता. तर पहा वरील सर्व पोस्टसाठी उमेदवारांचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे तर ते या ठिकाणी आपण पाहूया. तर पहा या ठिकाणी उमेदवारांची एक रिटन टेस्ट आणि डेमो टेस्ट घेतली जाईल, म्हणजे या ठिकाणी लेखी चाचणी होणार आहे. त्याच्यानंतर पहा डेमो म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एखादा लेक्चर वगैरे घेऊन दाखवावा लागणार आहे. आणि त्याच्यानंतर पहा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे तर या ठिकाणी पहा candidate should be citizen of India त्याच्यानंतर पहा तुमचं काय क्वालिफिकेशन असणार आहे तर त्या पोस्टमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे क्वालिफिकेशन आवश्यक असणार आहे. तुमचा काय अनुभव असेल तर ते या ठिकाणी पहा गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर पहा जनरल कंडिशन या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. The applicant can apply through online only. तर या ठिकाणी पहा तुम्हाला फक्त ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे, ऑफलाईन ॲप्लिकेशन करायचं नाही. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी रिटन टेस्टसाठी तुम्हाला कोणताही खर्च दिला जाणार नाही. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी जी appointing authority shall draw a reserve panel waiting list in addition to the number of candidates selected as per the notified vacancies. म्हणजे या ठिकाणी पहा एका तुमची वेटिंग लिस्ट सुद्धा या ठिकाणी तयार केली जाऊ शकते. एका वर्षासाठी ही वेटिंग लिस्ट या ठिकाणी पहा ग्राह्य धरली जाणार आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी तुमची रिटन टेस्ट झाल्यानंतर या ठिकाणी गुणवत्ता यादी लावली जाईल आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी पहा केलं जाईल. तर या ठिकाणी पहा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागतील तर या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहात तर त्याची या ठिकाणी पहा प्रिंट लागेल सही केलेली. त्याच्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट लागेल ज्याच्यावरती तुमची जन्मनोंद असेल. त्याच्यानंतर पहा दोन पासपोर्ट साईज फोटो लागतील. त्याच्यानंतर पहा तुमचे काही डॉक्युमेंट असतील त्यांची ओरिजिनल कॉपी आणि झेरॉक्स प्रती या ठिकाणी पहा लागणार आहेत. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी तुमचं संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे ते व्हेरिफिकेशन केल्यानंतर या ठिकाणी तुमची सिलेक्शन होणार आहे. आणि त्याच्यानंतर पहा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण जी माहिती आहे ते देण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तीस मिनिटाच्या गॅपनंतर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ आणि सही या ठिकाणी पहा स्कॅन केलेली आवश्यक असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला फोटोग्राफ आणि सही अपलोड करावी लागणार आहे. तर पहा अशा प्रकारे तुम्ही हा जो ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे तर तो चोवीस पाच दोन हजार एकोणीसपर्यंत करू शकता. या ठिकाणी या ज्या जागा असतात त्या सर्व डिफेन्स मिनिस्ट्री अंडर येत असतात. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा आणि कॅन्टोन्मेंट बोर्डचा कोणताही संबंध नाही. त्यामुळे पहा या जागा पवित्र portal भरल्या जात नाहीत. तर पहा ज्या विद्यार्थ्यांना यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्यांनी पहा या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डची जी वेबसाईट आहे cantonment board recruit dot O R G web वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यांना जाहिरात पाहिजे असेल त्या ठिकाणी ही जाहिरात उपलब्ध आहे, त्याची पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी एक चांगली संधी आहे. फुल पेमेंट असणार आहे या ठिकाणी आणि अकरा महिन्यानंतर या ठिकाणी तुमची जी व्हॅलिडिटी आहे तर ती या ठिकाणी पुढेही वाढवली जाऊ शकते. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी चांगली संधी आहे ती सोडू नका. तर पहा अशा प्रकारे आपण एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे पहा आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं याचीही माहिती आपण एका पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.